या बातमी सोलापूरमधून समोर येते. पहलगाम हल्ल्याचं समर्थन एकाने केलेलं आहे. हे समर्थन करणं त्याला भोवलंय. सोलापूरमध्ये अझहर आसिफ शेख याला अटक करण्यात आलेली आहे. हल्ल्याच्या समर्थनार्थ स्टेटस ठेवल्यामुळे हा वाद निर्माण झालेला आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या समर्थनाचे स्टेटस ठेवल्याप्रकरणी करमाळ्यामध्ये एका विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला करमाळा पोलिसांनी अटक केलेली आहे. करमाळा तालुक्यामधील शेलगाव वांगी येथील एका युवकाने पहलगाम घटनेच्या समर्थनार्थ स्टेटस ठेवला होता. समाजाच्या भावना दुखावणं आणि चिथावणीखोर कृत्य केल्याच्या आरोपाखाली करमाळा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी फिर्याद दिली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रवी ढोबळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रवी, खरं तर खूप अपमानजनक गोष्ट आहे ही की ज्या हल्ल्यामध्ये आपले भारतीय नागरिक मारले गेलेले आहेत, निरपराध्यांचा मृत्यू झालेला आहे, अशाच्या समर्थनार्थ स्टेटस ठेवला जातोय. काय अधिकचा तपशील?
निश्चितच जान्हवी, आपण पाहायला गेलं तर देशभरामध्ये पहलगाम येथे हिंदू पर्यटकावर झालेल्या हल्ल्यामुळे संतापाची लाट उसळली आहे. त्यातच सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथील शेलगाव वांगी येथील युवकाने जे आहे पहलगाम हल्ल्याच्या समर्थनार्थ ते स्टेटस ठेवले, पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पोलिसांनी त्याला न्यायालयासमोर उभे केला असता त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे. जान्हवी
जी, मागे त्याचा स्टेटस ठेवण्याचा काय नेमका हेतू होता? त्याने पोलिसांना काही सांगितलंय का?
त्यांनी स्टेटस मध्ये असं मेन्शन केले की मुस्लिम समाजावर ही जबरदस्तीने हल्ला केला जातो, मॉब लिंचिंग सारख्या केसेस केल्या जातात, बळजबरीने जय श्रीराम म्हणायला लावतं, तेही आतंकवाद आहे आणि हाही आतंकवाद आहे. जी झालेली घटना आहे ती एकदम योग्य आहे असं त्यांनी पोस्ट सोशल मीडियावर ठेवली होती. जान्हवी,
पण जी पहलगाममध्ये घटना झाली खरं तर त्याचा राज्यामधल्या सर्व स्तरातून आणि सगळ्याच धर्मामधून निषेध करण्यात येतोय. खरं तर मुस्लिम समाज देखील मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेला आपण पाहिलेला आहे, त्यांना देखील ती गोष्ट पटलेली नाहीये. असं असताना एखादा युवक उठतो आणि अशा पद्धतीचा आक्षेपार्ह स्टेटस ठेवतो, पोलीस यापुढची कारवाई कशा पद्धतीने करणार आहेत?
नक्कीच जान्हवी, पोलिसांनी त्याला समाजाची भावना दुखावणे आणि चिथावणीखोर कृत्य केल्यामुळे 399 अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि आज त्याला न्यायालयासमोर उभे केले आहे.
जी
पोलीस कोठडी त्याला 3 दिवसाची देण्यात आली आहे. या 3 दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये पोलीस कोणकोणती कारवाई करते याकडे आता लक्ष लागलं आहे. जान्हवी.
अगदीच, धन्यवाद रवी दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.